आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमी इथं आज धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा संपन्न होतो आहे. हजारो अनुयायी आज दीक्षाभूमीवर तसंच ड्रॅगन पॅलेस इथं अभिवादन करण्यासाठी येत आहे. परमपूज्य डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससई यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि भगवान बुद्धांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. याशिवाय चंद्रपूरच्या ऐतिहासिक दीक्षाभूमीवर उद्या आणि परवा अर्थात 15 आणि 16 ऑक्टोबर रोजी 69वा धम्मचक्र अनुप्रवर्तन समारंभ उत्साहात पार पडणार आहे. उद्या डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिल्याच्या स्मृतिप्रित्यर्थ हा कार्यक्रम साजरा होतो. दीक्षाभूमी परिसर पंचशील ध्वज, रोषणाई आणि विविध संस्थांच्या स्टॉलनं सजला आहे. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण डॉ. आंबेडकरांच्या पवित्र अस्थिकलशाचं सार्वजनिक दर्शन हे आहे. 15 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 4 वाजता आणि 16 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता भव्य मिरवणुका काढल्या जाणार आहे. भिक्खूगण, विचारवंत आणि बौद्ध बांधव या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. राज्यातल्या नगरपरिषदा, नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी प्रभागनिहाय प्रारूप मतदार याद्यांवर हरकती आणि सूचना नोंदवण्यासाठी राज्य निवडणूक आयोगानं 17 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. प्रभागनिहाय अंतिम मतदार यादी येत्या 31 ऑक्टोबरला प्रसिद्ध केली जाईल. महाराष्ट्राला उद्योग क्षेत्रात कायमस्वरूपी प्रथम क्रमांकावर ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याची ग्वाही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. गेल्या 2 वर्षांसाठीचे महाराष्ट्र राज्य निर्यात पुरस्कार काल मुंबईत सामंत यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. राज्य परिवहन महामंडळ एसटीच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना 6,000 रुपये दिवाळी बोनस देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल जाहीर केला. एसटीच्या सर्व कर्मचारी संघटनांची आणि कृती समितीची बैठक काल मुंबईत झाली, त्यानंतर ही घोषणा करण्यात आली. देशात चालू आर्थिक वर्षात निव्वळ प्रत्यक्ष कर संकलन 6.33% वाढून जवळपास 12 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त झालंय. प्राप्तिकर विभागानं ही माहिती दिली. नैऋत्य मोसमी पावसाचा महाराष्ट्रातून परतीचा प्रवास काल पूर्ण झाला. आता फक्त दक्षिण भारत आणि ओडिशातून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू आहे. येत्या 2 दिवसात राज्याच्या चारही विभागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.